आणि आता बातमी आहे उत्तरकाशीमधून. उत्तरकाशीमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. पोलीस आणि SDRFचे पथक घटनास्थळी पोहोचलेलं आहे. उत्तरकाशीमधून ही बातमी. उत्तरकाशीमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, उत्तरकाशीमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय, अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, हे उत्तरकाशीमध्ये जे प्रायव्हेट कंपनीचं हेलिकॉप्टर आहे, हे हेलिकॉप्टर कोसळलं आहे आणि या हेलिकॉप्टरमध्ये 7 प्रवासी असल्याची जी प्राथमिक माहिती आहे ती पुढे आलेली आहे आणि 5 जणांचा मृत्यू झाल्याची जी शक्यता आहे ती शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे.
जी
घटनास्थळावर स्थानिक पोलीस प्रशासन असेल किंवा SDRFचं जे पथक आहे ते पथक त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र संपूर्ण या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर हा अपघात नेमका कशामुळे झाला, म्हणजे हेलिकॉप्टरमध्ये काही तांत्रिक बाबी होत्या का, हे संपूर्ण आता पुढे येणार आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.